नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? चला तर तुमच्यासाठी अगदी नवीन रेसिपी मी आणलेली आहे. बघू शकता पालक पराठा अगदी नव्या पद्धतीने, आणि हा पालक पराठा तुम्ही प्रवासामध्ये नक्की नेऊ शकता. चार ते पाच दिवस आरामशीर टिकतो. अगदी मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारा हा पालक पराठा. चला तर मग जास्त वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता मी असा पालक घेतलेला आहे किंवा पालकाची पाने निवडून घेतलेली आहे. दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ धुवून घेऊया. दोनशे ग्रॅम वजनी प्रमाणात पालक घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवरती ठेवूया, पालक शिजून घेऊया. कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे दोन ग्लास. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये टाकून घेऊया हा धुतलेला स्वच्छ पालक. पालक टाकून घेतला की त्याच्यामध्ये मस्तपैकी बघू शकता आता दोन ते तीन मिनटं लागतील याला शिजण्यासाठी. पालक शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर चमच्याच्या साहाय्याने थोडासा हलवून अशा प्रकारे आपण पालक मस्तपैकी खूप शिजून घेऊया. तर बघू शकता आपला पालक शिजून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया, दहा मिनटं थंड होण्यासाठी टाकूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक छोटा अद्रकचा तुकडा त्याच्यामध्ये टाकून मिक्सरमध्ये बारीक करूया. आता थंड झालेला पालक पण आपण पालक हा मिश्रण मिक्सरमध्ये घालून घेऊया. त्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची पण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता एका ताटामध्ये दोन मोठ्या वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये घेऊया आपण चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातलं की जिरा पावडर टाकूया एक छोटा चमचा चवीसाठी. तर बघू शकता त्यानंतर जिरा पावडर टाकला की याच्यामध्ये जे आपण मिक्सरमध्ये मिश्रण बारीक केलेलं आहे पालकाचं ते थोडं थोडं घालून सर्व कणिक आपण याच्यामध्येच मळून घ्यायचं आहे. पाण्याचा बिलकुल वापर करायचा नाहीये. जे मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक केले ना त्याच मिश्रणामध्ये सर्व कणिक आपण मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण नाही आणि खूप सैलसर पण नाही. तर बघू शकता आपलं कणिक मळून तयार झालेलं आहे. आता थोडंसं तेल लावून ठेवूया या आणि तेल लावून दहा मिनटं पीठ रेस्ट करण्यासाठी ठेवूया साईडला. तर बघू शकता आपलं पीठ आता दहा मिनटं साईडला ठेवूया. तर त्यानंतर आता पीठ दहा मिनटं झालेलं आहे, भिजलेलं आहे. तर पोळपाट घेऊया आणि आपण लाटून घेऊया पराठे. तर चपातीचा कणके एवढा गोळा घेऊया आणि तो गोळा घेऊन पुरी एवढा लाटून घेऊया. त्यानंतर लाटून झाला की त्याला थोडंसं तेल लावून घेऊया आणि थोडंसं कोरडं पीठ टाकून मस्तपैकी घडी करून घेऊया त्याची अशी अशा प्रकारे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. परत त्या घडीला पण तेल लावून घेऊया, थोडंसं कोरडं पीठ टाकून अशा प्रकारे चपाती किंवा असं अशा प्रकारे ही लाटी तयार करून घेऊया. तर बघू शकता आता थोडंसं कोरडं पीठ लावून आपण ही चपाती लाटून घेऊया किंवा हा पराठा लाटून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपला हा पराठा लाटून एकदम खूप जाडसर पण नाही आणि खूप पातळ पण नाही, हव्या तशा याच्यामध्ये तुम्ही लाटू शकता. तर बघू शकता मी खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही असं लाटून घेतलेलं आहे. आता आवडीप्रमाणे पांढरे तीळ मी याच्यावरती टाकून घेतलेले आहे आणि लाटण्याच्या साहाय्याने थोडंसं फिरवून घेऊया जेणेकरून ही तीळ पण चिकटतील. तर बघू शकता थंडीचे दिवस आहे म्हणून तिळाचा वापर केलेला आहे. त्यानंतर बघूया आता तवा तापलेला आहे, तव्यावरती शेकून घेऊया. तर तव्याला थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर हा पराठा आपण टाकून घेऊया याच्यावरती. पराठा टाकून घेतलेला आहे. तर त्यानंतर बघा एकी बाजून शेकलेला गेलेला आहे. आता बाजू दुसरी पण शेकून घेऊया पराठ्याची. तर अशा प्रकारे बघू शकता पालक किंवा पराठाचा आकार हा किंवा त्याचा कलर बघू शकता, ग्रीन कलर आहे पराठ्याला. तर असं काहीतरी नवीन दिसलं की नक्कीच मुलं विचारतात की हे काय बनवलंय आणि मुलं पण आवडीने खातात. तर बघू शकता असा हा पालक पराठा तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर पण करू शकता आणि भाजू शकता. तर आता मी तुम्हाला पालक पराठाचा चौकोनी आकाराचा पराठा कसा बनवायचा तो एक बनवून दाखवते. तर बघा पुरी एवढी एक चपातीचा कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि पूर्ण चपाती अशा प्रकारे पोळपाट भरून लाटून घ्यायची आहे. त्या चपातीला पूर्ण बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडंसं कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर एका दोन्ही बाजूनी अशी घडी करून घ्यायची आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आणि थोडंसं पीठ टाकून परत वरनं पण घडी घालून घ्यायची आहे आणि तीच घडी त्या घडीवर परत खालच्या बाजूने पण टाकून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बघा चौकोनी आकार आलेला आहे. आता हा चौकोनी आकार झालाय तर याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ टाकून आपण हा पराठा चौकोनी आकाराचा लाटून घेऊया. तर बघू शकता लाटण्याने थोडंसं फिरवून घेऊया आणि कडेकडेनं बाजूबाजूने अशा प्रकारे लाटून आपला चौकोनी आकाराचा पराठा तयार झालेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे चौकोनी पराठा आपला तयार झाला आहे. याला पण आपण आवडीप्रमाणे पांढरे तीळ लावून घेतलेले आहेत. तर बघू शकता आता तव्यावरती शेकून घेऊया. तव्यावरती टाकलेला आहे शेकण्यासाठी पराठा एक बाजूने शेकून घेतला, दुसरी बाजू पण शेकून घेऊया. तर तिथं सांगितल्याप्रमाणे तुम्ही गावरान तूप किंवा तेलाचा पण वापर करू शकता शेकण्यासाठी. तर पराठ्याला तेलाचा वापर केलेला आहे मी. अगदी मऊ लुसलुशीत काटोकाट टम्म फुगणार हे पालक पराठे बघू शकता तुम्ही. आणि ही प हीच रेसिपी तुम्ही मुलांना किंवा मुलं पालेभाज्या अजिबातच खात नसतील तर अशा प्रकारे पराठे जर तुम्ही करून दिले तर मुलं नक्की खातील आणि मुलांनाही त्या पालेभाज्या अगदी नक्की मिळतील. तर अशा प्रकारे सर्व पराठे माझे इथं लाटून झालेले आहेत.
तर बघू शकता व्हिडिओमध्ये किती मऊ लुसलुशीत अगदी टम्म फुगलेले हे पराठे आहेत. फक्त एकाच पिठापासून आपण बनवलेले आहेत आणि कलर पण बघू शकता तुम्ही. तर असे हे पराठे तुम्ही पण एकदा घरी नक्कीच ट्राय करा. मुलं जर खात नसतील तर त्यांना अशा हे पराठे नक्की एकदा बनवून द्या. आणि हे पराठे तुम्ही दहीसोबत पण खाऊ शकता किंवा आवडीप्रमाणे इतर भाज्यांसोबत पण खाऊ शकता. आणि प्रवासामध्ये तर पाच ते सहा दिवस आरामशीर हे पराठे टिकतात. तर चला, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा.